कल्याण कृषी उत्पन्न बाजार समितीच्या आवारातील रस्ते सिमेंट कॉन्क्रीटीकरणाचे करण्याच्या कामाचा भूमिपूजन सोमवारी भाजप आमदार किसान कथोरे यांच्या हस्ते करण्यात आला या कामासाठी आमदार कथोरे का यांनी साडेसात कोटीचा निधी मंजूर केला बाजार समितीच्या आवारात पार पडलेल्या कार्यक्रम प्रसंगी राष्ट्रवादीचे प्रदेश उपाध्यक्ष प्रमोद हिंदुराव बाजार समितीचे सभापती रवींद्र घोटविंदे उपसभापती जालिंदर पाटील यांच्यासह संचालक कपिल थळे भरत गोंधळी शिंदे सेनेचे जिल्हा प्रमुख अरविंद मोरे आदी उपस्थित होते या प्रसंगी आमदार कथोरे यांनी सांगितलं की बाजार समितीला लागणाऱ्या सोयी सुविधा पुरवण्यासाठी महायुतीचं राज्य सरकार कटिबद्ध आहे मात्र सोयी सुविधा पुरवल्यानंतर बाजार समितीने उत्पन्न वाढवलं पाहिजे बाजार समितीवर महायुतीची सत्ता आहे संचालक मंडळांनी मला आणि हिंदूराव यांना अधूनमधून दिवस ठरवून भेट घेतली पाहिजे काय समस्या आहेत त्या सांगितल्यावर त्या सोडविण्यासाठी सरकार दरबारी लक्ष वेधलं जाईल बाजार समितीचा कारभार चांगला करून शेतकरी व्यापारी आणि ग्राहक विक्रेते यांना बाजार समिती आपल्याशी वाटली पाहिजे अशी बाजार समिती आपल्याला तयार करायची आहे जे या सगळ्यांकरिता लोकाभिमुख आणि उत्पन्नाच्या दृष्टीने स्वयंपूर्ण असेल यावेळी व्यापारी प्रतिनिधी यांनी बाजार समितीच्या आवारात चिखलाचं साम्राज्य आहे बाजार समितीमधील कचरा महापालिका उचलत नाही बाजार समितीला पाण्याची जोडणी दिलेली नाही त्याचबरोबर बाजार समितीकडून जास्तीचा कर महापालिका वसूल करते त्या बदल्यात काही एक सोयी सुविधा पुरवली जात नाही या सोयी सुविधा महापालिकेने पुरवल्या पाहिजेत त्यावर आमदार कथोरे यांनी याबाबत महापालिका आयुक्त अभिनव गोयल यांची भेट घेऊन त्यांच्याशी चर्चा केली आहे या समस्या सोडविण्यासाठी आयुक्त सकारात्मक असल्याचं कथोरे यांनी यावेळी स्पष्ट केलं आहे कल्याण कृषी उत्पन्न बाजार समितीच्या निवडणुकीच्या टायमाला मी मार्केट मध्ये आलो होतो आणि व्यापारी मंडळीने आव्हान केलं होतं ही कृषी उत्पन्न बाजार समिती जिंकल्यावर पहिल्यांदा रस्त्याचं काम सुरू करणार आणि त्याचा पहिलं कामाची याँ याँ चा चा मातुन मना या आमच्या बॉडीच्या माध्यमातून होत आहे मनापासून या सगळ्या संचालकांचं सभापती उपसभापतींचं अभिनंदन करतो एवढ्या घाणीच्या साम्राज्यामध्ये व्यापाऱ्यांनी धंदा करणं हे माझ्यासारख्याला पटलं नव्हतं म्हणून मी त्याच दिवशी सांगितलं होतं उर्वरित सुद्धा कामं ही वेगळ्या पद्धतीने करून कृषी उत्पन्न बाजार समिती एक मॉडेल कृषी उत्पन्न कशी होईल याचा सगळ्यात चांगला प्लॅनिंग करण्याचा प्रयत्न करतो प्रशासन कारभार देत नव्हतं आपण आता कारभार प्रशासन कारभार देत नव्हतं हा विषय कुठेही जरी आला असता तरी किसन कतोरे यांच्या पाठीशी आहे त्यामुळे प्रशासनाला कशा पद्धतीने वापरायचं ते मला माहिती असल्यामुळे निश्चितपणे काढचं आहे